यंदाच्या चालू वर्षातील मे महिन्यामध्ये सलग तीन दिवस मोहोळ तालुक्यात वादळासह मोठ्या प्रमाणात अवकाळी अतिवृष्टी झाली होती. अनेक घरावरील पत्रे उडाले होते. अंगावर वीज पडून जनावरं, कोंबड्या दगावल्या होत्या. यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं होतं. द्राक्ष, डाळिंब या फळबागांसह केळी पिकाला याचा मोठा फटका बसला. अनेक केळीच्या बागा भुईसपाट झाल्या होत्या. दरम्यान शेतकऱ्यांनी नुकसानीची माहिती तहसील प्रशासनाला देताच तहसीलदार मुळीक यांनी तलाठी आणि ग्रामसेवक तसंच कृषी सहाय्यक यांना तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश दिले. त्यानुसार त्यांनी पंचनामे करून तहसीलदार यांना अहवाल सादर केला. तहसीलदार यांनी तपासणी करून नुकसान भरपाईच्या मागणीचा अहवाल वरिष्ठांना सादर केला होता. या मागणीनुसार आता मोहोळ तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तीन कोटी पाच लाख चौऱ्याण्णव हजार रुपये मंजूर झाल्याचं तहसीलदार मुळीक यांनी सांगितलं. मंजूर झालेली ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा होणार असल्याची माहिती तहसीलदार मुळीक यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.